नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मग आज आपल्या 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 17वा. तर आजचे आपले औषध आहे BASF कंपनीचे लिब्रेल. लिब्रेल हे एक EDTA chelated micronutrient mixture आहे. तर आपण हे EDTA chelated mixer, हे जे मिक्सर आहे, ह्यामध्ये कोणकोणत्या कंटेंट येतात ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर ह्याच्यामध्ये झिंक, कॉपर, लोह, बोरॉन आणि मॉलिब्डेनम आणि मॅग्नीज हे घटक येतात. तर ज्यावेळेस आपल्या झाडांना सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासते, त्यावेळेस आपण ह्याचा स्प्रे घेतला तर एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट येतो. तर हे औषध आहे ते झाडांवर वेगवेगळ्या अन्नद्रव्यांची डेफिशियन्सी कशा प्रकारे बघायची ह्याचा तक्ता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देत आहे. तरी ज्या ज्या अन्नद्रव्याची कमतरता आहे त्या अन्नद्रव्यात म्हणजे त्यावेळेस ह्या औषधाची फवारणी केल्यानंतर त्या अन्नद्रव्याची कमतरता भरून निघते. तरी तुम्हाला मार्केटमध्ये हे प्रोडक्ट 100 ग्रॅम, 250 ग्रॅम, 500 ग्रॅम आणि 1 किलो एवढ्या साईजमध्ये उपलब्ध आहे. 250 ग्रॅम ह्या प्रोडक्टची किंमत एक 300 ते 320 रुपयापर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.